सामाजिक कार्यकर्ते जयराम पंढरीनाथ भगत यांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने भिवपुरी स्टेशनजवळील चिंचवली येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले होते. या शिबिराला उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, कर्जतचे उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, नेरळ मंडल अध्यक्ष नरेश मसने, जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर, फ्रेंड ऑफ भाजप जिल्हा संयोजक नितीन कांदळगावकर, महिला मोर्चा मंडल अध्यक्षा नम्रता कांदळगावकर तसेच बिराज पाटकर, ओबीसी मोर्चाचे प्रमोद माळी, बदलापूर नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी पुंडलिक शेकटे, सूर्याजी बोराडे, प्रभाकर पाटील, रामदास शेलार, सचिन लोंगले, धनंजय थोरवे, दर्शन कामरी आदी उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन राजेश भगत आणि सुप्रिया भगत यांनी केले होते. या शिबिरात नेत्रदोष आढळलेल्या रुग्णांना चष्मे आयोजक यांच्याकडून देण्यात आले. तसेच Shushrusha heart care and multi speciality हॉस्पिटलच्या वतीने हृदयरोग निदान आणि ईसीजी करण्यात आले. तसेच कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर ॲरिक्युलर आणि ॲक्युपंक्चर पद्धतीने उपचार करण्यात आले. या शिबिरात दोनशे पंचवीस पेक्षा अधिक रुग्णांनी नोंदणी करून तपासणी करून घेतली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.